या राज्याचे एक तडफदार आमदार आदरणीय गोपीशेठ पडळकर साहेब, ज्यांनी आत्ताच मनोगत व्यक्त केलं ते आमचे मार्गदर्शक आदरणीय पृथ्वीराज बाबा, या ठिकाणी ज्यांच्या प्रयत्नातून हा मेळावा मोठ्या प्रमाणात पार पडतोय ते आमचे मित्र ब्रह्माशेठ पडळकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच पद्धतीनं दाजीभाऊ पवार मंडलाध्यक्ष, दुसरे मंडलाध्यक्ष दादासाहेब होबाले, माऊली हळवणकर, सर्व सन्मान्य व्यासपीठ बराच वेळ झालेला आहे, त्यामुळं सर्वांची नावं न घेता दिलगिरी व्यक्त करून सन्मान्य व्यासपीठ समोर उपस्थित माता भगिनी, भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते बंधूंनो, मगाशी म्हटल्याप्रमाणे खरं तर जास्त वेळ घेणार नाही. मला माहिती आहे की व्यासपीठावर बसलेली ही आपली त्रिमूर्ती जी आहे, जसं मला उत्सुकता आहे ती काय बोलणार आहे तशी तुम्हालाही उत्सुकता आहे, कारण आताच अधिवेशन पार पडलंय, तिघांनीही जोरदार विधिमंडळ गाजवलंय आणि आपल्या असणाऱ्या गोपीशेठनं तर जोरदार बॅटिंग ह्या अधिवेशनामध्ये केलेली आहे, त्यामुळं गोपीशेठ नेमकं आपल्याला काय सांगणार आहेत ही उत्सुकता मलाही आहे. त्यामुळे अजिबात जास्त वेळ मी गोपीशेठ घेणार नाही. जिल्हा अध्यक्ष नात्यानं उपस्थित आहे, त्यामुळे पक्षीय काही बोलून मी थांबणार आहे, कारण खऱ्या अर्थानं उत्सुकता जोरात आहे. मला त्या दिवशी व्हिडिओमध्ये सदाभाऊ दिसला नाही तुम्ही कुठे, कारण तुम्ही दोघं एकत्रित असता, नेमकं भाऊ मला त्या ठिकाणी दिसले नाहीत. खऱ्या अर्थानं या ठिकाणी एवढं सांगीन, आदरणीय गोपीशेठ पडळकर यांच्या मार्गदर्शनाखाली, ब्रह्माशेठ यांच्या नेतृत्वाखाली आजचा विराट असा मेळावा या ठिकाणी पार पडतोय. खरं तर ब्रह्माशेठ तुम्हाला आणि तुमच्या सर्व टीमला मी खूप खूप अभिनंदन देतो की एक जोरदार कार्यक्रम ह्या विभागात होणं खरं तर गरजेचं होतं आणि ते तुम्ही चांगल्या पद्धतीने पार पडला. खरोखर तुमचं मला या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे, कारण गेल्या एक महिन्यापूर्वी जयाभाऊ एक जोरदार मेळावा विट्या शहरामध्ये सुद्धा आदरणीय आमच्या गोपीशेठने आणि ब्रह्माश मालकांनी लावला होता, कारण तिथेही आमचे काही कार्यकर्ते थोडी इकडे तिकडे झाली होती, परंतु एखादा चेंडू जेवढा दाबतो तेवढा उसळतो, तेवढे कार्यकर्ते आमचे उसळून पेटले होते. हजारोच्या संख्येचा मेळावा विटा शहरात झाला आणि त्याच पद्धतीनं आज जल्लोषात ह्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा हा मेळावा पार पडतोय. खऱ्या अर्थानं आमच्या लाडक्या बहिणींना धन्यवाद द्यायचे आहे, एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित लावलेली आहे. खऱ्या अर्थानं हा एक संदेश आहे लोकांना, या ठिकाणी खऱ्या अर्थानं बदल हवाय, यांना काहीतरी नवीन हवाय, इथली जनता घुसपटलेली आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं ब्रह्मा मालक हे सगळे तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी ही जनता इथं उपस्थित राहिलेले आहेत. तुमच्याकडून आता अपेक्षा वाढलेल्या आहेत, आता वेळ तुम्हाला या ठिकाणी जास्त द्यावा लागणार आहे खऱ्या अर्थानं. आणि ते करत असताना तुम्हाला इथं निधीची कमतरता भासणार नाही. मगाशी जयभाऊनी सांगितले, गोपी शेठ तुमचा निधी जर कमी पडला तर माझ्या कोट्यातून तुम्हाला या ठिकाणी आम्ही निधी देऊ, परंतु इथला निधी कुठलाही कमी पडणार नाही. त्यामुळे तुम्हाला हे कार्यकर्त्यांना आता चिंता नाही. या ठिकाणी हे सांगण्यासाठी खऱ्या अर्थानं जयाभाऊ या ठिकाणी आलेले आहेत.
या ठिकाणी आपण बघितलं अनेक पक्षप्रवेश झाले, नवीन नवीन उमदे कार्यकर्ते पक्षामध्ये येऊ पाहतायत. तीच परिस्थिती जिल्ह्यामध्ये आहे. तुम्ही बघा येत्या काळामध्ये एका महिन्याभरामध्ये मोठमोठे नेते मंडळी हे भारतीय जनता पार्टीमध्ये दाखल झालेले दिसतील. कारण लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टीची आपली असणारी फौज या ठिकाणी आमचे गो गोपी शेठ असतील, सदाभाऊ असतील, इकडे सतीश देशमुख आलेले आहेत, त्या ठिकाणी आमचे गाडगीळ दादा आहेत, सुरेश भाऊ खाडे त्या ठिकाणी आमदार आहेत. खऱ्या अर्थाने ह्या जिल्ह्यातील लोकांना, कार्यकर्त्यांना, नेते मंडळींना कळून चुकलेलं आहे की आता भारतीय जनता पार्टीशिवाय कुठलाही पर्याय आता उरला नाही, म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये आपण गेलं पाहिजे. हे तुम्ही बघितलं, मोठे मोठे प्रवेश या ठिकाणी झाले. अजून सुद्धा बरेच लोक येऊ पाहतायत. या ठिकाणी असणारे भारतीय जनता पार्टीचे आपले नेते आदरणीय देवाभाऊंवर लोकांचा विश्वास आहे. अनेक लोकहिताचे निर्णय सरकार चालवत असताना त्यांनी या ठिकाणी राज्यामध्ये घेतलेले आहेत. त्याच पद्धतीने जिल्ह्यामध्ये सुद्धा त्यांचं चांगलं लक्ष आहे. जया भाऊंना सुद्धा या ठिकाणी पाठवलेलं आहे, कारण येणाऱ्या नगर नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समितीवर आपल्याला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवायचा आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं ग्रामविकास मंत्री, राज्यातील एक दमदार, एक खातं असणारा एक नेता या ठिकाणी मंत्री आपल्याकडे पाठवलेले आहेत. आणि हाच नेमका संदेश द्यायचा की या जिल्ह्याला आता कुठली कमी पडणार नाही, यासाठी जया भाऊ या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला कोणती चिंता नसावी. या ठिकाणी बरेच कार्यकर्त्यांना आज आपण पदं दिलेले आहेत. खरं तर तुम्ही नशीबवान आहे, जसं मी नशीबवान आहे तसं तुम्हीही नशीबवान आहात, कारण तुम्ही ह्या जिल्ह्यातील नव्हे, या राज्यातील नव्हे, ह्या देशातील नव्हे, तर जगातील एक नंबर देश पक्षाचं काम करण्याची संधी तुम्हाला या ठिकाणी खऱ्या अर्थाने मिळालेली आहे. आणि म्हणून कोणतीही कमतरता न भासता या ठिकाणी तुमचा नेता दमदार आहे. गोपी शेठ ज्या ज्यावेळेस तुम्ही फोन लावाल त्या त्यावेळी तुमच्या मागे राहणारा नेता आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पाठीमागे राहणारा हा नेता आहे. त्यामुळे तुम्हाला कोणती त्या ठिकाणी चिंता नाही. परंतु आपल्याला सुद्धा आता बरंच काम करावं लागणार आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती जर यश संपादित करायचं असेल तर ते आत्तापासून कामाला लागलं पाहिजे. त्या ठिकाणी तळागाळापर्यंत असणाऱ्या भारतीय जनता पार्टीचं काम, आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं काम, आदरणीय फडणवीस साहेबांचं काम हे आपल्याला घराघरापर्यंत पोहोचण्याचं काम हे तुम्हाला पदाधिकाऱ्यांना नव्यानं करावं लागणार आहे. आणि निश्चितपणानं तुम्ही चांगल्या पद्धतीने कराल अशी अपेक्षा या ठिकाणी मला वाटते. आणि म्हणून या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेला निश्चितपणानं पुन्हा एकदा जसं आपण पृथ्वीराज बाबा बघितलं की तुमच्या नेतृत्वाखाली खाली महापालिका ताब्यात आली, जिल्हा परिषद ताब्यात आली, सहा पंचायत समिती ताब्यात आल्या, त्याच पद्धतीनं पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला यश संपादित करायचं आहे. या ठिकाणी मगाशी पृथ्वीराज बाबांनी सांगितलं, हिंदुत्वाचा कोणताही विषय असू दे आमचे गोपी शेठ आहेत, शेतकऱ्यांचा कोणताही विषय असू दे आमचे सदाभाऊ आहेत. परंतु ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीला सुद्धा काही मार्गदर्शनाची गरज असते, मेळ घालण्याची गरज असते, त्यावेळी पृथ्वीराज बाबा सुद्धा या ठिकाणी या व्यासपीठावर उपस्थित राहिलेले आहेत. बाबा, खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा मोठ बांधून मी परवा सुद्धा आमच्या गोपीशेठनं म्हणालो की आता टीम आपली जोरदार आहे. गोपीशेठ, मी तुम्हाला सांगितलं बाबा, तुम्हालाही मला तेच सांगायचं आहे की टीम चांगली आहे, परंतु फक्त मतदारसंघ बघू नका तुम्ही, फक्त खानापूर आटपाडी बघू नका तुम्ही, फक्त जत बघू नका. शिराळपासून जतपर्यंत आपली टीम आहे ती सगळीकडे फिरली पाहिजे. प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये जाऊन मेळावे घेतले पाहिजेत. ज्या पद्धतीने इथं आज मेळावा होतोय, किती उत्साह आहे लोकांच्यात, कार्यकर्त्यांच्यात, त्याच पद्धतीने उत्साह आमच्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा सगळीकडे आहे. परंतु आपण आपली टीम पोचणं गरजेचं आहे. म्हणून एवढीच विनंती नेते मंडळींना करतो, चांगली मोठ बांधूया. प्रत्येक जिल्हा परिषद गट वाईज फिरून या ठिकाणी सर्व पिंजून कडे एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि या ठिकाणी जोरदार मेळावा सर्व कार्यकर्त्यांनी घेतला, आम्हाला बोलवलं त्याबद्दल आपल्या सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.